नमस्कार. सुख दुःख हा आयुष्याचा भाग आहे. मात्र काही लोकांच्या आयुष्यात दुःख, संकट, आजारपण संपण्याचे नावच घेत नाही. त्यामागे इतरही कारणे असतात. मात्र त्यातून सुटका करण्याचा मार्ग प्रत्येकजण शोधत असतो. त्या दृष्टीने सोमवारी करायचेही तोडगे आहेत की सोमवारी भगवान शिवाची पूजा करा आणि शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करा. त्यानंतर तुमच्या हातात 2 लवंगा ठेवा आणि तुमचे दुःख, अडचणी देवाला सांगा आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा म्हणून प्रार्थना करा. त्यानंतर नमस्कार करून त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाच्या संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि अडचणीतून मार्गही निघेल. दोष दूर करण्याचे मार्ग. जर एखाद्या व्यक्तीच्या समस्या सुटतच नसतील आणि आर्थिक नुकसानच होत असेल तर ती व्यक्ती शनिदोषाने ग्रस्त असण्याची शक्यता आहे. अशा लोकांनी दर सोमवारी शिवलिंगाची पूजा करून त्यावर पाण्याचा अभिषेक करावा आणि काळे तीळ अर्पण करावे. आपल्या आयुष्यातील नकारात्मक घटना, नकारात्मक ऊर्जा काळ्या तिळाच्या रूपात शिवशंकराच्या पायी अर्पण केल्याने ती नष्ट होते आणि सकारात्मकता ऊर्जा प्राप्त होते. इच्छापूर्तीचा उपाय. सोमवारी शिवशंभोला पाणी आणि दुधाचा अभिषेक घालून हातात 2 लवंगा, 5 सुपारी आणि 5 नागवेलीचे पाने घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. ती पाने श्रद्धेने डोळ्यांना लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. सलग 4 सोमवार हा उपाय केल्याने कामाच्या मार्गातील मुख्य अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.